नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने जोतिबा डोंगरावर स्वच्छता मोहीम. शनिवारी जोतिबा डोंगरावर चैत्रयात्रा झाल्याने मोठ्या प्रमाणात कचरा साठला होता. आज डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या 1,500 स्त्री सदस्यांनी 38 टन कचरा गोळा करत 33 एकराचा परिसर स्वच्छ केला. त्यांच्या या कार्याचे प्रशासनाने आणि स्थानिक नागरिकांनी कौतुक केले. जोतिबा डोंगरावर शनिवारी 8 लाख भाविकांच्या उपस्थितीत चैत्रयात्रा संपन्न झाली. मोठ्या प्रमाणात आलेल्या भाविकांमुळे गुलाल, प्लास्टिक, घनकचरा साठला होता. हा कचरा उठाव करण्यासाठी आज महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीने डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी, डॉक्टर सचिनदादा धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. 8 किलोमीटरचे रस्ते, पायरी मार्ग, पार्किंग, गावभाग, यमाई, ज्योतिबा, सेंट्रल प्लाझा, बसस्थानक, दादणे, सांगळे गल्ली, नवीन वसाहत असा एकूण 33 एकर परिसराची स्वच्छता करण्यात आली. देशाने मला काय दिले याऐवजी मी देशाला काय दिले या विचाराने प्रेरित होऊन 1500 स्त्री सदस्य या स्वच्छता अभियानात सहभागी झाले होते. प्रबोधनात्मक संदेश देणारे फलकही यावेळी दर्शविण्यात आले होते. या अभियानात पन्हाळा तहसीलदार माधुरी शिंदे, गटविकास अधिकारी सोनाली माडकर, वारणा बाजारच्या अध्यक्षा शुभलक्ष्मी कोरे, यशस्वी फाउंडेशनच्या अध्यक्षा विनिता पाटील, माजी पंचायत समिती सभापती गीता पाटील, जिल्हा परिषद सदस्य शिवाजी मोरे सहभागी झाले होते. प्रतिष्ठानच्या वतीने जोतिबा डोंगरावर 2000 वृक्षांची लागवड केली असून गेली 3 वर्षे याचे पाणी घालून संगोपन करीत आहोत.
डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानातर्फे जो काय स्वच्छता अभियान सुरू आज केलेलं आहे, तर ते खूप कौतुकास्पद आहे, खूप गरज आहे. कारण या महिनाभरात पाखाळणी असते आणि ज्योतिबाची यात्रा मोठ्या प्रमाणाने असते आणि बरेच भाविक दर्शनाला इथं येतात. पण त्याच्यानंतरनं जो कचरा इथं परिसरात साठलेला आहे तो काढायचं पण खूप महत्त्वाचं आहे तर पर्यावरणासाठी. तर ह्या लोकांनी सगळ्यांनी स्वच्छता अभियान हातात घेतले, हे खूप कौतुकास्पद आहे. आणि वृक्षारोपण सुद्धा या लोकांनी केलेलं आहे, तर ही पण काळाची गरज आहे, पर्यावरणासाठी खूप गरज आहे. तर आत्ता बरीच वृक्षारोपण केलेली आहे आणि मी आव्हान करते सगळ्यांना की स्वच्छता पण सगळ्यांनी पुढं येऊन, जे यात्रा किंवा पाखाणी झाल्यानंतर पुढं येऊन स्वच्छतेसाठी पण पुढं आलं पाहिजे आणि वृक्षारोपण सुद्धा सगळ्यांनी केलं पाहिजे. धन्यवाद.
नमस्कार, मी विनीता जयंत पाटील. ज्योतिबा यात्रा निमित्त आणि ज्योतिबा यात्रा झाल्यानंतर एक खूप महत्त्वाची मोहीम नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानने इथे राबवलेली आहे. खूप सुंदर असं कार्य त्यांचं चालू आहे. ते कार्य म्हणजे हे पूर्ण ज्योतिबा डोंगराची स्वच्छता करणे आणि हे खरंच खूप कौतुकास्पद आहे, कारण आता मी बघतीये एवढा कचरा इथे जमा आहे. आपण फक्त ज्योतिबाच्या यात्रेला येणं एवढंच आपल्या लक्षात असतं, पण खरं जे सेवा आहे ज्योतिबाची ती ह्याच लोकांकडनं होतीये. आणि खरंच मला त्यांचं खूप कौतुक करावं असं वाटतंय की एवढं महत्त्वाचं काम तुम्ही ना तुम्हाला कुठलं सरकारी काही बॅकअप आहे किंवा दुसरं काही बॅकअप नसून सर्व ह्या प्रतिष्ठानच्या लोकांनी एकजूट होऊन ह्या पूर्ण डोंगराची स्वच्छता करतायत आणि याच्यापेक्षा मोठी सेवा कोणती होईल असं मला वाटतही नाही. त्याच्यामुळे खरंच खूप सगळ्यांचं कौतुक आहे. अजून एक खूप मोठा विषय जो आहे तो यांनी हाताळलेला आहे, तो आहे पर्यावरणाविषयी. आणि यांनी आत्तापर्यंत 2500 झाडं ह्या परिसरामध्ये लावलेली आहेत आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्याला जगवलंही आहे. त्याच्यामुळे खरंच आज सगळ्यांचं अभिनंदन करावं असं वाटतं आणि असंच तुमचं कार्य पुढेही चालत राहो याच्याबद्दल मी शुभेच्छा देऊ इच्छिते. आमच्याकडनंही यशस्वी फाउंडेशनकडनं पण जेवढी आम्हाला मदत करता येईल तेवढी आम्ही करतोय आणि इथून पुढेही जरी कुठलंही प्रकारचं सहकार्य लागेल तर आम्ही त्याच्यासाठी तत्पर आहोत. आणि सगळेजण आपण मिळून या पर्यावरणाचं रक्षण करणं हे खूप काळाची गरज आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी एकजूट होऊन जरी तुम्हाला इथे कचरा साफ करायला जरी येता येत नसेल तर तुम्ही खरं तर कचरा न फेकणं बाहेर एवढं जरी केलं तरी आम्ही सगळे तुमचे ऋणी राहू. तर हीच माझी सगळ्यांना विनंती आहे की कचरा तुम्ही इथे टाकू नका, नाहीतर मग ह्या सगळ्या गोष्टी पर्यावरणाला खूप चॅलेंजिंग आहेत आणि आपल्या पुढच्या पिढीसाठीही ह्या गोष्टी चांगल्या नाही आहेत. साफसफाई करण्यासाठी सगळेजण आहेतच, पण याचा हा अर्थ नाही आहे की सफाई करण्यासाठी नेहमी कोणीतरी आहे म्हणून आपण कचरा बाहेर टाकलाच पाहिजे. तर तुम्ही सर्वांनी एक जागरूक नागरिक म्हणून इथे कचरा टाकू नये अशीच सगळ्यांनी मोहीम राबवली पाहिजे, हीच माझी प्रार्थना आहे सगळ्यांना. आणि ज्योतिबाच्या चरणीही हीच प्रार्थना आहे की सगळ्यांना सद्बुद्धी द्यावो की इथे कचरा न केला जाणार आणि ह्या प्रतिष्ठानला अजून पुढच्या वर्षी याच्यापेक्षा कमी कचरा इथे मिळावा, हीच माझी ज्योतिबाचरणी प्रार्थना आहे आणि हेच माझे दोन शब्द आहे. नमस्कार.
नमस्कार. आज 14 एप्रिल या ठिकाणी नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानच्या वतीनं श्री क्षेत्र ज्योतिबा या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात येत आहे. आपणा सर्वांनाच कल्पना आहे की धर्माधिकारी प्रतिष्ठानचं कार्य अखंड देशात आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये उल्लेखनीय आहे. सर्वच सामाजिक कार्यामध्ये त्यांनी एक वेगळा ठसा या ठिकाणी उभा केलेला आहे. ज्योतिबाच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर या चैत्र पौर्णिमेला यात्रा भरते, जवळपास 7 लाख भाविक इथं येऊन जातात आणि साहजिकच एवढ्या भाविकांच्या आणि भक्तांच्या माध्यमातून ज्योतिबा डोंगरावरची होणारी या ठिकाणी अस्वच्छता प्लॅस्टिकच्या माध्यमातून आणि इतर माध्यमातून खऱ्या अर्थानं बरोबर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी हा जो उपक्रम राबवलेला आहे तो या ठिकाणी स्तुत्य आणि कौतुकास्पद आहे. याचबरोबर या प्रतिष्ठानच्या वतीनं या ज्योतिबा डोंगराचं एक नैसर्गिकरित्या या ठिकाणी प्रामुख्यानं संवर्धन व्हावं, या ठिकाणी वृक्षारोपणाच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षापूर्वी जवळपास 3000 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. आठवड्यातल्या प्रत्येक सार्वजनिक सुट्टी रविवारी या ठिकाणी त्यांचं संगोपन करण्याच्या दृष्टिकोनातून, पाणी घालण्याच्या दृष्टिकोनातून हे या ठिकाणी ह्या प्रतिष्ठानचे कार्यकर्ते येत असतात.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.